हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आम्ही पाहिलं तुम्ही कुठे गेलतो? शेतकरी ब्रँडमध्ये. यांना गेलतो एक शर्ट घ्यायला. बघा ना माणसाचं किती हे विचित्र, एक शर्ट घ्यायचा तर दोन दोन शर्ट घेतलेत. पॅन्ट असून सुद्धा पॅन्ट घेतली माणसाने. बघितले का? एक शर्ट पाहिजे किती शर्ट काढले. दोन आवडले मग दोन घेतले. तुम्ही पाहू शकताय शेतकरी ब्रँडमध्ये खूप छान असा माल आहे कपड्यांचा. व्हरायटी पण भरपूर चांगली आहे. हा एक घेतला पहिल्यांदा, हा नंतर घेतला दुसऱ्यांदा. दोन्ही पण शर्ट आवडले त्यांना, मग दोन्ही पण घेऊन टाकले. आता पाहतात नाईट पॅन्ट, ते पण कंपनी पाहिजे. ब्लू कलरची घेतली त्यांनी. ही उचक ती उचक घ्यायची एकच, पण पाहायच्या मात्र भरपूर. सँडल, चप्पल, बुट भरपूर असे छान प्रकारचे तिथं. व्हरायटी पण जीन्स, नाईट पॅन्टिंग भरपूर अशी व्हरायटी आहे तिथं. घेतलेत ते दोन शर्ट, तुम्ही पाहू शकता. एक 400ला, एक 500ला बसला. Bye bye.